यानंतर रयत क्रांतीचे जिल्हा संघटक प्राध्यापक सुहासजी पाटील सर आपले विचार व्यक्त करतात.
आज मोडलिंब येथे माढा लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या तालुक्याचे आमदार आदरणीय बबनदादा शिंदे व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज मोडणीमध्ये ही प्रचाराची सभा होत आहे आणि ह्या सभेच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित माझ्या भावांनो, दोन हजार एकोणीस मध्ये बघितलं आपण खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या भूमिकेशी सगळ्यांनी एकत्रित येऊन त्यांना आपण निवडून दिलं आणि त्यानंतर या पाच वर्षामध्ये खासदार रणजितसिंह निंबाळकरांनी या माढा मतदारसंघामध्ये सुद्धा खूप विकासाची कामं केलेली आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्यांदा निवडून देण्यासाठी या प्रचार सभेचं आयोजन केलेलं आहे. भावांनो, खऱ्या अर्थानं ही काय निवडणूक ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक नाही आहे, आपल्याला ही देश पातळीवरची निवडणूक आहे आणि देश पातळीवरची निवडणूक ज्या वेळेस आपण अनुभवतो त्यावेळेस आपल्याला देश पातळीवरच्या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या पूर्वीचा कालखंड जर तुम्ही बघितला तर दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेस आणि इतर पक्षांचं सरकार होते, त्यावेळेच्या पक्षांच्या भूमिकेमध्ये आणि आजच्या या भारतीय जनता पार्टी आणि सहयोगी पक्षांच्या भूमिकेतून जे सरकार निर्माण झालं, गेले दहा वर्ष सरकार निर्माण झालेलं आहे, त्यामध्ये आपण खऱ्या अर्थानं तफावत बघितली पाहिजे. गेल्या दोन हजार चौदाच्या अगोदर काँग्रेसचेच मुख्य प्रवर्तक राहुल गांधी साहेबांनी त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की आम्ही ऑनलाईन ज्या पैशाच्या योजना आहेत त्या कशा पद्धतीनं इम्प्लिमेंट करायच्या, पण त्यांचं ध्येय धोरण हे दोन हजार चौदा पर्यंत इम्प्लिमेंट झालेलं नाही. आणि ज्यावेळेस दोन हजार चौदा साली या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले आणि तेथून खऱ्या अर्थानं पारदर्शी व्यवहार हा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जाणवत आहे.
त्याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो की आज शासनाच्या शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा योजना आज कार्यान्वित झालेल्या आहेत. तुम्ही बघितलं, शासनाच्या योजना कार्यान्वित होत असताना केंद्र शासनाचे पैसे असू द्यात, राज्य शासनाचे पैसे असू द्यात, ते प्रत्येकाच्या बँक खात्यावर ऑनलाईन पद्धतीनं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळतात. त्यामुळं एक भ्रष्टाचार मुक्त ऑनलाईन पोर्टल योजना या केंद्र शासनाने चांगल्या पद्धतीनं राबवली आणि त्याचा लाभांश सुद्धा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मिळत आहे. आपण बघितलं, गेल्या दोन वर्षापूर्वी या जगामध्ये कोरोनाची साथ भयानक पद्धतीनं आली. कोरोनाची साथ आल्यानंतर सगळं जग थांबलं होतं. त्यावेळेस मात्र भारतातील आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सगळ्या शास्त्रज्ञांना आव्हान केलं आणि त्या आव्हानाला साथ देत कोरोनातली जगातली पहिली लस आपल्या पुणे येथे सीरम इन्स्टिट्यूटने काढलेली तुम्हाला लक्षात आली. कोरोनाची लस ही आपल्या संपूर्ण भारतीयांना मोफत लस देण्याचं काम हे नरेंद्र मोदी साहेबांनी त्यावेळेस केलं. म्हणूनच तुमच्या आमचे सगळ्यांचे जीव वाचलेले आहेत, हे सगळ्यांनी मिळून आवर्जून लक्षात ठेवलं पाहिजे. केंद्र शासनाच्या आणखी बऱ्याचशा योजना आहेत. शेतीच्या बाबतीतल्या योजनांचा उहापोह होणं इथं गरजेचं आहे की एक रुपयामध्ये पीक विमा असेल, फळबाग लागवड योजना असेल, याचंही अनुदान तुम्हाला आम्हाला सगळ्यांना डायरेक्ट पद्धतीने इथं मिळतंय. डिजिटल भारत योजना या माध्यमातून सुद्धा तुम्हाला सगळ्यांना ऑनलाईन पद्धतीनं बँक खात्यामध्ये सगळ्यांचे पैसे जमा होत आहेत. सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन आहे. आजपर्यंत बघितलं, दोन हजार चौदाच्या अगोदरचा कालखंड बघितला की संविधानावर हे आपल्या भारताची राज्यघटनेच्या नियमानुसार आज आपण लोकशाही आपली प्रस्तावित होत आहे. पण नरेंद्र मोदींनी पहिल्यांदा सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा करायचा, हा राष्ट्रीय उत्सव साजरा करायचा जर कोणी सांगितलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब.